नमस्कार, मी डॉक्टर दीपा शुक्ल, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, कल्याण डोंबिवली महानगरपालिका. तर सध्या H M P V या व्हायरसबद्दल बरीच चर्चा आहे. तर ह्युमन मेटान्युमो व्हायरस, तर हा विषाणू यापूर्वीही भारतासह जगभरात आढळून आलेला आहे. पहिली केस साधारण दोन हजार एकमध्ये नेदरलँड इथे आढळली होती. हा एक श्वसन मार्गाशी संबंधित असा विषाणू आहे. त्या हिवाळ्याच्या सुरुवातीला किंवा उन्हाळ्याच्या सुरुवातीला ह्याच्यामुळे अप्पर रेस्पिरेटरी ट्रॅक्ट म्हणजे श्वसन मार्गाच्या वरच्या भागात त्याचा संसर्ग होतो, ज्याच्यामुळे आपल्याला सर्दी, ताप, खोकला किंवा नाक गळणं अशा प्रकारे त्रास होऊ शकतो. तर त्या बाबतीमध्ये असं म्हणता येईल की लहान मुलं म्हणजे शून्य ते पाच वयोगटातली मुलं ज्यांची प्रतिकारशक्ती कमी डेव्हलप झालेली असते आणि पासष्ट वर्षावरच्यावरील नागरिक ज्यांना त्यांची पण काही वयानुसार प्रतिकारशक्ती कमी होते, तसेच अतिजोखमीच्या जे नागरिक किंवा जे रुग्ण असतात त्यांनासुद्धा या आजाराचा त्रास होऊ शकतो. परंतु त्याच्याबाबत असं आहे की प्रत्यक्ष संपर्कात जर आला व्यक् त्या व्यक्तीच्या किंवा त्यांनी ज्या हाताळलेल्या वस्तू असतात त्यांच्या संपर्कात आल्यानंतर हा विषाणूचा संसर्ग होऊ शकतो. तर ह्याचं निदान करणं म्हणजे असं आहे की इतर फ्लूसारखी त्याची लक्षणं असल्यामुळे त्याचं निदान असं ताबडतोब करणं शक्य नसतं. तर जर गुंतागुंत निर्माण झाली तर त्या बाबतीत काही पुढे टेस्ट कराव्या लागतात. तर काळजी काय घ्याल तर खोकताना किंवा शिंकताना आपलं नाक आणि तोंड हा संपूर्ण रुमालाने झाकावं किंवा टिश्यू पेपरने झाकावं. तसंच साबण, पाणी किंवा आपण सॅनिटायझरने आपले हात वारंवार धुवावेत. जर आपल्याला असा काही त्रास होत असेल, सर्दी, खोकला किंवा ताप, तर आपण सार्वजनिक ठिकाणी जाणं टाळावं. त्याच्यानंतर भरपूर पाणी प्यावं आणि पौष्टिक आहार घ्यावा. आणि शक्यतो संक्रमण हे कमी करण्यासाठी जिथे वायुवीजन व्यवस्थित असेल असा वाप असा खोल्यांचा वापर करावा. आणि मुळामध्ये काय करू नये तर संसर्गबाधित व्यक्तींशी आपण हस्तांदोलन करू नये किंवा त्यांनी वापरलेल्या वस्तूंना स्पर्श करू नये. त्याच्यानंतर आपले डोळे, नाक आणि तोंडाला वारंवार स्पर्श करू नये आणि सार्वजनिक ठिकाणी थुंकू नये. तसेच डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कुठलीही प्रकारची औषधं घेऊ नये असा सल्ला आपल्याला सार्वजनिक आरोग्य विभागाने दिला आहे. तर आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये आपण सर्दी, खोकला असे जे काही आजाराचे रुग्ण आपल्याला दिसत आहेत त्याच्यासाठी आपण एक सर्वेक्षण आपलं गतिमान केलेलं आहे. तसंच आपले दोन रुग्णालय, शास्त्रीनगर रुग्णालय आणि रुक्मिणीबाई रुग्णालय येथे काही विशेष कक्ष दहा खाटांचा आपण स्थापन केलेला आहे. तसेच या विषाणूंमुळे होणारा जो त्रास आहे ते तो त्याच्याप्रमाणे जी सिम्टोमॅटिक ट्रीटमेंट लागेल त्याचा औषधांचा पुरेसा साठा आपण उपलब्ध केलेला आहे. तरी नागरिकांनी या सगळ्या ज्या सूचना दिल्या आहेत त्याचा अवलंब करावा आणि सतर्कता बाळगावी आणि कोणत्याही प्रकारे घाबरू नये. धन्यवाद.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका.